नमस्कार, Saroj Cooking World Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये चण्याचा पाला भरपूर प्रमाणात बाजारात विकायला येतो, तर त्याची भाजी मी आज करणार आहे. तुम्ही कधी केली आहे का? ती कशी करायची आपण बघूया. त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे मी चण्याचा पाला घेतलेला आहे. हा हा चण्याचा पाला आपल्याला बाजारात अगदी थोडे दिवसच मिळतो आणि त्याच्यात आपल्याला हे त्याचे चणे घालायचे आहेत. चणे आणि हे वेगवेगळे विकायला असतात, कारण हा पाला कोवळा फक्त भाजीसाठी वापरला जातो. तो आपण आता साफ करून त्याची भाजी करायची आहे. त्याच्यासाठी आपण हा पाला पहिला निवडून घ्यायचा. काय घाण वगैरे असली तर काढून टाकायची. अगदी कोवळा कोवळा पाला हा नखानी असा खुडला जातो, तेवढाच कोवळा आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याच्या काड्या वगैरे असतील जरा जास्तीच्या तर काढून टाकायच्या आहेत. तर अशा मी हा सगळा पाला हा साफ करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी कोवळा आहे आणि तो असा प्रकारे साफ करायचा असतो. झटकून वगैरे घ्यायचा, कारण त्याच्यात बारीक किडीसुद्धा असू शकतात हिरव्या कलरच्या. तर अशा प्रकारे मी हा सगळा पाला आता साफ करून घेणार आहे. याची भाजी अगदी थोडीच होणार आहे, कारण पाला आपल्याला हा एवढा दिसतोय पण एवढी ही भाजी होणार नाही. ती भाजी आळते म्हणजे कमी होते. तर अशा प्र-, प्रकारे मी सगळा हा पाला स्वच्छ साफ करून घेणार आहे. अगदी बघू शकता खूप अगदी कोवळा आहेत, हाताने अगदी नखाने असं तोडू शक तुटू शकतो आणि बाकीच्या काड्या अशा टाकून द्यायच्या आहेत आपल्याला. तर आता मी हा सगळा पाला आता साफ करून घेते. तुम्ही बा-, भाजी ही तुम्हाला बाजारात दिसली तर अवश्य घ्या, खूप पौष्टिक भाजी आहे, अतिशय चवीला सुंदर लागते. या चण्याच्या पाल्यामध्ये आपल्याला हे चणे पण घालायचे आहेत, तर त्याच्यासाठी हे पण आपण अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत. तुम्ही याची भाजी नुसती पण करू शकता, वेगवेगळ्या प्रकारे याची भाजी करतात. मी तुम्हाला रेसिपी लवकरच घेऊन येणार आहे. तर अशा प्रकारे हे चणेसुद्धा आपल्याला ह्याच्याबरोबर सोलून घ्यायचे आहेत. हे चणे जरा ओझलेले आहेत, म्हणजे काय कवळे नाही आहेत, मग हे भाजीत घालायला खूप छान लागतात. या भाजीच्या जोडीला घातले की अगदी छान लागतात. तर अशा प्रकारे मी हा सगळा पाला खोडून घेतलेला आहे. बघा किती कवळा आहे तो. आणि चणे आणि हे पण काढून घेतलेले आहेत त्याच्यातले. तर आता मी भाजीला सुरुवात करते कशी करायची ती. तर आता भाजी प्रथम काय करायचं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तुम्हाला वाटल्यास तुम्ही चिरून घेऊ शकता. इथे मी भाजी धुतलेली आहे तीन चार वेळा आणि ती चिरून बाजूला ठेवलेली आहे. आता मी कुकर गरम केलेला आहे आणि त्याच्यात अगदी थोडं तेल घातलेलं आहे. त्याच्यात आपल्याला आता हा पाला घालून घ्यायचा आहे आणि जरा ढवळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा पाला एवढा दिसतोय पण नंतर खूप कमी होणार आहे. तर आता मी हा पाला घालून घेतला आहे चण्याचा. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला चणेसुद्धा याच्यात घालायचे आहेत. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्या आधी आपल्याला पाव कप इतकं बेसन घ्यायचं आहे. ते जरासं भाजून घ्यायचं आहे, नाही भाजलं तरी चालेल. ते पाव कप बेसन घालून आपल्याला हा पाला सगळा ढवळून घ्यायचा आहे अशा प्रकारे.
असं काय असं केल्याने काय होतं तर भाजी खूप छान चवीला पण लागते आणि भाजी मिळून येण्यास मदत होते, कारण पाल्याला स्वतःचं असं मिळून येण्यास काहीच नसतं. त्यामुळे आपण ही पाववाटी पाव कप बेसन घातलेले आहे. तर अशा प्रकारे बेसन मिक्स केल्यावर आता आपण चणेसुद्धा घालून घ्यायचेत आणि ह्याला दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्यात. आता इथे मी चणे घालून घेतलेत, ते पण मी ढवळून घेते आणि मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही भाजीत. तुम्ही याच्यापेक्षा पातळसुद्धा ग्रेव्ही करू शकता, पण ती चवीला एवढी बेचव लागेल भाजी. आपण चणे घातल्यावर पुन्हा एकदा ढवळून घेतलेलं आहे, चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आणि आता आपण उरलेलं पण पाणी टाकलेलं आहे. अर्धा ग्लासच्या वरती पाणी घालू नका. तर पाणी पूर्ण घातलेले. आता मी बंद करते, झाकण लावते आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तर इथे आपले शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण कुकर थंड करून घेतलेला आहे. बघू शकता भाजी आपली केवढी झाली आहे, केवढी होती आणि एवढी एवढी झाली आहे. तर आता ती चांगली मी घोटवून घेते. घोटवून नाही घेतली तरी चालेल, कारण आपण ठेवताना आधी चांगली ढवळलेली. तर जरा भाजी बाजूला ठेवून देऊया. एका कढईमध्ये भरपूर असं तेल घालायचं आहे आपल्याला आणि आपल्याला ती फोडणी करून घ्यायची आहे. त्या फोडणीमध्ये आपल्याला आपले नेहमीचे पदार्थ घालायचे आहेत, जिरं, मोहरी आणि हिंग. हिंग जरा जास्त घातलेलं आहे. चांगलं तडतडल्यावर फोडणी आपण त्याच्यात अगदी कांदा घालून घ्यायचे. हे तीन कांदे घेतलेले आहेत मी. कांदा भरपूर घालायचा आहे भाजीत, खूप छान चवीला लागते आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. कांदा अगदी मऊसर करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आपला खूप भरपूर दिसतोय. तर तीन कांदे मी इथे घेतलेले आहेत. कांदा ढवळून झाल्यावर आपल्याला त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे नेहमीप्रमाणेच, जेणेकरून कांदा लवकर शिजायला मदत होईल. आता कांदा आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, जेणेकरून तो आणखीन मऊ पडेल. तर आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. कांदा ढवळून घ्यायचा आपल्याला पुन्हा एकदा आणि आता आपण त्याच्यात टोमॅटो घालूया. इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. टोमॅटोची चव ह्या भाजीत खूप छान लागते. टोमॅटोसुद्धा ढवळून घ्यायचं आपल्याला चांगल्या प्रकारे. आता आपल्याला एक चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आणि तीसुद्धा चांगली परतून घ्यायची कांदा टोमॅटोबरोबर. याच्यात आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आपला रेग्युलर मसाला घालायचा आहे दीड चमचा, त्याच्यात मी लाल मिरची पावडर पण घेतली अर्धा चमचा. हे पण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे आपल्याला कांदा टोमॅटो खूप चांगल्या प्रकारे शिजवायचे, अगदी एकजीव करायचे. त्याच्याकरता आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, दोन चार मिनटं.
आता दोन चार मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एकदा चांगलं ढवळून घेऊया आपण हा मसाला. आणि मग आपण कुकरमधली ही शिजलेली भाजी पाला आपण घालून घेऊया. पाला घालून घ्यायचा आहे आणि चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. भाजीत आपल्याला एवढंच पाणी घालायचं आहे. बघू शकता अजिबात भाजी कुठे करपलेली नाही आहे, अलगद आपली भाजी कुकरमधनं निघालेली आहे. आता ही भाजी आपल्याला चांगली थोडा वेळ परतून घ्यायची आहे. अगदी कांदा टोमॅटोच्या मसाल्यामध्ये हा चांगली परतून परतून घ्यायची आहे. आता आपल्याला चवीपुरतं उरलेलं मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि धणे जिरे पावडर हे सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा भाजी चांगली एकजीव अशी ढवळून घ्यायची आहे. इथे तुम्हाला भाजी खूपच कोरडी वाटते, पण थोड्या वेळानंतर ती खूप छान प्रकारे तयार होणार आहे. तर आता चांगली ढवळून झालेली आहे भाजी. अगदी खूप वेळ अशी ढवळत राहायची, घोटवून घ्यायची त्या भाजीला. आणि आता भाजी आपण थोडा वेळ झाकण लावून ठेवायची. एक चार पाच मिनटं आपण भाजी ही झाकून ठेवायची. इथे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लो ठेवायची आहे आणि वाफेवरच ही भाजी शिजू द्यायची. तर आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, एक तीन चार मिनटं. तर तीन चार मिनटं झालेली आहेत आपली भाजी. बघा किती छान प्रकारे रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा भाजीनी सोडलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी ही खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा किती छान रंग आलेला आहे भाजीला आणि मिळून पण आलेली आहे भाजी. तर तुम्ही ही अशा प्रकारे चण्याच्या पाल्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा. नुसती भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते, भाकरी चपातीबरोबर. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. या चण्याच्या पाल्यापासून खूप वेगवेगळे पदार्थ बनवतात, तर त्याच्या पण रेसिपी मी लवकरच शेअर करणार आहे. आणि ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर या भाजीचा आस्वाद घेतलेला आहे, अप्रतिम चवीची अशी भाजी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की नक्की ट्राय करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Thanks for watching.